लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात आजचा दिवस लक्षात ठेवा, चोवीस डिसेंबर खूप महत्त्वाचा आहे, कारण की आज सहाव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. हो, तुम्ही योग्य ऐकलं आहे, आज सहाव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. ही सर्वात मोठी आजची खुशखबर आहे. मी तुम्हाला लाडकी बहीण या योजनेची अपडेट सांगित आहे. लक्षात ठेवा, आज या योजनेचं जे आहे जवळपास सकाळपासूनच जे आहे बऱ्याचशा लाभार्थ्यांना जे आहे या योजनेच्या अंतर्गत जे आहे सहाव्या हप्त्याचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला जे आहे बघा, सर्वात महत्त्वाच्या गोष्टी सांगत आहे मी की तुम्हाला जर आतापर्यंत एकही रुपया आला नसेल, काय एकही रुपया आला नसेल तर तुम्हाला लक्षात ठेवा, आत्ताच्या या आजच्या घडीला तुम्हाला डायरेक्ट साडेसात हजार रुपये किंवा चार हजार साडेचार हजार रुपये किंवा तीन हजार रुपये असे रुपये मिळत असतील. त्यामुळे तुम्हाला जर का पैसे नसतील आले तर तुम्ही एकदा चेक करा, नक्कीच तुम्हाला जे आहे लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत आज जे आहे चोवीस डिसेंबरपासून वितरण सुरू झालेलं आहे सहाव्या हप्त्याचं, हे लक्षात ठेवा. कालच जे आहे राज्याचे मुख्यमंत्री साहेब जे आहे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं होतं. पण जर तुम्हाला एकही रुपया आला नसेल तर काळजी करू नका, कारण की आज बघा लक्षात ठेवा, जवळपास पस्तीस लाख जे आहे लाभार्थ्यांना लाभ देण्याचं टार्गेट होतं, परंतु गरजेचं नाही की हे टार्गेट आजच कंप्लीट होईल, हे पुढील एक दोन दिवसामध्ये जे आहे हे टार्गेट म्हणजे पस्तीस लाख लाभार्थ्यांचं अचीव केलं जाईल. आता तुम्ही म्हणाल की पस्तीस लाख कुठून आले, तर पस्तीस लाख लाभार्थी म्हणजेच लक्षात ठेवा, मी पूर्वी बोललो होतो की ज्यांना आतापर्यंत एकही रुपया आला नाही असे जवळपास बघा आपल्याला आदिती तटकरेने पण सांगितलं होतं, सरकारने पण सांगितलं असे चौतीस पस्तीस लाख फॉर्म आहे की त्यांना एकही रुपया आला नाही, तर त्याच फॉर्मला त्याच लाभार्थ्यांना जे आहे लाभ जो आहे वितरित केलेला आहे या आजच्या घडीला, म्हणजे आज चोवीस डिसेंबरला. त्यामुळे जर तुम्हाला एकही रुपया, तुम्ही म्हणायचे नाही पूर्वी आम्हाला एक पण रुपया आला नव्हता, मग आम्हाला अगोदर द्यायला पाहिजे, मग आता तुम्हाला पहिल्यांदा दिलेले आहेत, तर तुम्हाला तीन हजार आले का साडेचार हजार आले का सात हजार आले ते मला सांगा. आणि आजपासून जो आहे या वितरणाचा आपण म्हणूयात की पहिला टप्पा सुरू झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल की याचे पण टप्पे आहेत का? हो, याचे पण टप्पे आहेत. आता दुसरा टप्पा म्हणजे कोणता, तर दुसरा टप्पा म्हणजे एकदम मोठा टप्पा असणार आहे. त्याच्यामध्ये परत तुम्हाला सांगतोय जवळपास अडीच करोड, लक्षात ठेवा अडीच करोड कशाला म्हणतात, अडीच करोड माता भगिनींना परत जे आहे डिसेंबरच्या हप्त्याचं जे आहे म्हणजेच सहाव्या हप्त्याचं वितरण सुरू होणार आहे. आता पस्तीस लाख म्हणजे कोणते झाले की ज्यांना आतापर्यंत एकही रुपया नाही आला त्यांना खास करून आज दिलेत, पण ज्यांना सहाव्या हप्त्याचा डिसेंबरचा हप्ता आला नाही म्हणजे ऑलरेडी त्यांना साडेसात हजार रुपये आले किंवा ऑलरेडी त्यांना एक त्यांचे नोव्हेंबरपर्यंत थोडक्यात थोडक्यात सांगायचं म्हणजे नोव्हेंबरपर्यंतचे पैसे आले पण डिसेंबरचे पैसे नव्हते आले, तर तशा लाभार्थ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजेच या आठवड्यामध्ये म्हणजेच डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जे आहे उर्वरित लाभार्थ्यांना लाभ देण्यात येणार आहे. ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. आता लाडक्या बहीण या योजनेचं जे आहे वितरण जे आहे ते आता सुरू झालेलं आहे. तुम्हाला जर पैसे आले नसतील तर तुम्ही जरूर चेक करा तुमच्या बँकेमध्ये. तुम्ही ऑनलाईन जर तुम्हाला चेक करत असेल तर ऑनलाईन करा, फोनपेला आले असतील तर ते बघा, गुगल पे फोनपे.
अशा प्रकारे मला वाटतं आहे की तुम्हाला नक्कीच आतापर्यंत एकही रुपया मिळाला नसेल तर नक्कीच तुम्हाला लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत जे आहे आज पैसे मिळाले असतील. आणि जर तुम्हाला डिसेंबरचा हप्ताच येणं फक्त बाकी असेल तर त्यासाठी आता पुढील आठवड्यामध्ये आता आता चालूच राहणार आता हे वितरण, क्लिअर. आता टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने ते चालू करणार. पण सर्वात मोठी खुशखबर, बऱ्याचशा लोकांना असं वाटलं की योजना चालू राहते की नाही, बरोबर. तर अशा लोकांसाठी ही खास करून खुशखबर आहे की त्यांनी आता परत डाऊट घ्यायची गरज नाही त्यांना, कारण की लक्षात ठेवा आता एक खूप मोठं ग्रीन सिग्नल, आता इथून पुढे पाच वर्ष टेन्शन घेऊ नका, ही योजना चालू राहणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्हाला काही अडचण असेल, तुमचे जर पैसे आले नसतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, नक्की तुम्हाला जे आहे येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. लक्षात ठेवा, व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त जय माता भगिनींनी या व्हिडिओला शेअर करायचा आहे आणि व्हिडिओला लाईक पण करायचा आहे आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.